इथे लाईव्ह बघत आहोत. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचं आपण Twitter अकाउंटवरून त्यांनी काय ट्विट केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्त्याबद्दल त्यांनी अपडेट दिलेले आहे, ते आपण लाईव्ह बघत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा. आजच हे आदितीताईंनी ट्विट केलेलं आहे. मी तुम्हाला इथे खाली टाइम पण दाखवते, बघा इथे खाली पूर्ण डिटेल्स दिलेला आहे. आदितीताईंनी हे आजच ट्विट केलेलं आहे सात तासापूर्वी. ओके, बघा इथे दिलेलं आहे सेवन आवर्स ॲगो, सात तासापूर्वी त्यांनी हे त्यांनी त्यांच्या Twitter अकाउंटवर हे अपडेट दिलेलं आहे लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्त्याबद्दल. काय म्हणत आहे आदितीताई तटकरे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. लाडकी बहीण, सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन बघा, अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दाखवत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सन्मान निधी पंधराशे रुपये आजपासून वितरण हे सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे आपल्या चॅनलवर सर्व सत्य अपडेट असते, सर्व खरी माहितींचे, सर्व खऱ्या बातम्यांचे व्हिडिओ आपण दाखवत असतो आणि मी तुम्हाला इथे लाईव्ह दाखवत आहे. आदितीताई तटकरे त्यांच्या Twitter अकाउंटवरून त्यांनी हा अपडेट दिलेला आहे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की आजपासून हे वितरण आम्ही सुरू करत आहोत. तर लाडक्या बहिणी, तुमचं बँक खातं चेक करा आणि तुम्हाला हप्ता आला की कृपया करून मला comment करा हां की तुम्हाला हप्ता ऑगस्ट हप्ता जमा झाला. आठवणीने आणि कृपया करून ही comment तुम्ही करायला अजिबात विसरू नका, कारण की तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी ही दिलेली आहे.